ते पासष्ट लाख मतदार, महाराष्ट्रात पाच नंतर वाढलेलं मतदान, निवडणूक आयोगाचा बुरखा फाडतील. सुप्रीम कोर्टानं आता हा विषय हातात घेतला. सत्ताधारी पक्ष आता संपूर्णपणे अडचणीमध्ये आहेत असं चित्र आहे. मराठा आरक्षणाचा एकीकडे महाराष्ट्रात दबाव वाढतोय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सेट झालेलं नेरेटिव्ह उघडकीस आलंय. स्थानिक स्वराज संस्था निवडणुका लांबवल्या गेल्यात आणि त्यामुळे विरोधकांनी या राजकीय गोंधळाचा फायदा उचलायला जो पुरेपूर असा प्रयत्न सुरू केला. पाच महिन्यात पाच वर्षांच्या तुलनेत जास्त मतदारांची नोंदणी एका पत्त्यावर, ऐंशी लोकांची नावं, डुप्लिकेट मतदार, अवैध फोटो, हे सगळं लोकांच्या डोळ्यासमोर आहे. राजकीय माहोल आता इतका ताणलेला आहे की विरोधक आणि माध्यमांमध्ये राजकीय ड्रामा पूर्णपणे उजेडात आला. पण ही संपूर्ण नाट्याची बाजू लोकशाहीच्या हक्कांसाठी एक मोठं पाठबळ ठरेल हे मात्र नक्की. राहुल गांधींनी यावेळी फक्त आरोपच केलेले नाहीत, तर त्यांनी प्रॉपर प्रेझेंटेशन दिलं. निवडणूक आयोगाने त्यांना दिलेल्या कागदपत्रांच्या आधारावर त्यांनी हे प्रेझेंटेशन केलं होतं आणि त्यातून काही निष्कर्ष सुद्धा काढले होते आणि त्यांनी याला ॲटम बॉम्ब असं नाव दिलं. दुसरीकडे सुप्रीम कोर्ट ते पासष्ट लाख मतदार यांचे नावं का वगळले हे जाहीर करा या मुद्द्यावर ठाम राहिलं होतं. त्यानंतर ते पासष्ट लाख मतदार वगळण्यामागे मतदारांचा मृत्यू, बिहारबाहेर लोकांचे कायमचे स्थलांतर, दीर्घकाळ अनुपस्थिती आणि मतदार यादीतील दुहेरी नोंदणी ही मुख्य कारणं दिलीत आयोगाने. एकंदरीत सगळे पावले ही नियमानुसार आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसारच होती. एकीकडे राहुल गांधी तर दुसरीकडे सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाला दणका देत आहे. कसं? त्यासाठी जुनी टाइमलाईन पुन्हा बघूया. त्यात त्यांनी पहिला आरोप केलाय इलेक्ट्रॉल फ्रॉडचा. राहुल गांधींनी सबळ पुराव्यानिशी असं म्हटलंय, मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावरती घोळ करण्यात आलाय. इथे उल्लेख केलेल्या मतदारसंघांमध्ये जवळपास एक लाख दोनशे पन्नास फेक वोटर्स ॲड करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांच्या आरोपांनुसार दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मतचोरी झालेली आहे. महाराष्ट्रातही पवारांनी तोच प्रश्न केला होता. निवडणूक आयोग भाजपच्या मदतीला उभा आहे. त्यांनी या संदर्भात दहा प्रमुख मुद्दे उपस्थित केलेत, ज्यामुळे सध्या महाराष्ट्रातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं. एक, निवडणुकीचं वेळापत्रक ठरवून नियंत्रित केलं जात असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधींच्या मते निवडणुकीचं वेळापत्रक ठरवून नियंत्रित केलं जात आहे. त्यांनी सांगितलंय की ईव्हीएम मशीन नसताना सगळा देश एका वेळी मतपत्रिकेवर मतदान करायचं, पण आत्ताच्या काळामध्ये महिनोन महिने मतदानाची ही प्रक्रिया चालते. मतदानाचे इतके टप्पे का केले जातात यावरून सुद्धा शंका निर्माण होते. दोन, मतचोरी केली जात असल्याचा आरोप. राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मतचोरीचा संशय व्यक्त केला होता.
त्यांच्या मते पाच वर्षात जितके नवे मतदार जोडले गेले नाहीत तितके पाच महिन्यात जोडण्यात आले. त्यांनी हे मुद्दे मांडून निवडणूक आयोगावरती गंभीर असे आरोप केले होते. तीन, निवडणूक आयोगाकडून पुरावे देण्यास टाळाटाळ. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आरोप करताना म्हटलं की निवडणूक आयोग मतदानासंदर्भातील रेकॉर्ड्स देण्यास टाळाटाळ करतोय. तसेच मतदानाच्या सीसीटीव्ही फुटेज सारखे पुरावे नष्ट करण्याचं काम निवडणूक आयोगाकडून केलं जात आहे. चार, महादेवपुरा विधानसभा क्षेत्रातील मतचोरीचा आरोप. राहुल गांधी यांनी कर्नाटक राज्यातील महादेवपुरा विधानसभा क्षेत्रातील मतचोरीचा मुद्दा उपस्थित केला. त्यांच्या मते या मतदारसंघामध्ये एक लाख मतचोरी झाली आहे. त्यासाठी डुप्लिकेट मतदार, खोटे पत्ते, एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदार, अवैध फोटो आणि फॉर्म सहाचा गैरवापर अशा पद्धतींचा वापर झाला. पाच, डुप्लिकेट मतदार महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात अकरा हजार नऊशे छप्पन असल्याचा आरोप राहुल गांधींनी केलेला आहे. त्यांच्या मते एकच मतदार मतदारां मतदार याद्यांमध्ये वेगवेगळ्या बूथ नंबरवरती अनेकदा येतो. सहावा मुद्दा, खोटे पत्ते. मतचोरी करण्यासाठी खोटे पत्ते असलेले कित्येक बनावट मतदार वापरले जात असल्याचा आरोप सुद्धा राहुल गांधींनी केला होता. त्यांच्या मते या माध्यमातून महादेवपुरा विधानसभा मतदारसंघामध्ये चाळीस हजार नऊ मतांची चोरी झाली. सातवा मुद्दा, एकाच पत्त्यावर भरमसाठ मतदार. महादेवपुरा मतदारसंघामध्ये एकाच पत्त्यावर दहा हजार चारशे बावन्न मतदारांची नोंद असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. त्यांच्या मते काही घरांमध्ये ऐंशी लोक राहत असल्याची नोंद आहे, परंतु प्रत्यक्षात तेथे इतके लोक राहत नाही. आठवा मुद्दा, अवैध फोटो महादेवपुरा मतदारसंघात आहेत. चार हजार एकशे बत्तीस मतांची चोरी अवैध फोटो असलेल्या मतदान कार्डाचा वापर करून झाली असल्याचा आरोप सुद्धा राहुल गांधींनी केला. त्यांच्या मते काही ठिकाणी फोटोच नाहीयेत किंवा मग फोटो दिसतच नाहीये. नववा मुद्दा, फॉर्म सहाचा गैरवापर. नवीन मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये जोडण्यासाठी फॉर्म सहाचा वापर केला जातो. राहुल गांधी यांच्या मते या फॉर्म सहाच्या मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये गैरवापर झालाय. त्यांनी शकून राणी या सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचं उदाहरण दिलं, ज्यांची नोंदणी दोनदा करण्यात आलेली आहे. दहावा मुद्दा म्हणजे भाजपनं मतचोरी करून लोकसभा निवडणूक जिंकली. गांधी यांच्या मते भाजपनं मतचोरी करून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंचवीस मतदारसंघातील निवडणूक तेहतीस हजार मतांच्या फरकानं जिंकली आहे. त्यांच्या मते निवडणूक आयोग भाजपशी हातमिळवणी करून मतचोरीची प्रक्रिया पार पाडत आहे. आता जर या सगळ्या आरोपांना लक्षात घेतलं तर निवडणूक आयोगाचं टेन्शन वाढतंय. राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीवरती थेट हल्ला करून महाराष्ट्रातही मतचोरी झाली आहे. निवडणूक आयोगानं स्वतःचं सेट नरेटिव्ह तयार करून भाजपला फायदा पोहोचवलाय असे त्यांच्यावरती वारंवार आरोप झालेत. त्यांच्या मते मतदार यादीत पासष्ट लाख लोकांची नोंदणी चुकीची आहे, ज्याबाबत सुप्रीम कोर्टाने या प्रकरणामध्ये ठाम भूमिका घेतली आहे. पासष्ट लाख मतदार यादीतून का वगळले गेले हे जाहीर करा असा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलाय. याचा अर्थ लोकशाहीवर प्रहार झाला आहे आणि आयोगाला डॅमेज केल्याचे एकंदरीत स्पष्ट संकेत आहे. निवडणूक आयोग सध्याच्या घडीला आपल्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महत्त्वाची भूमिका बघते.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्ष आणि चिन्हाचा वाद हा निवडणूक आयोगामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे, कारण निवडणूक आयोगालाच पक्ष आणि चिन्ह देण्याचा अधिकार होता आणि तो अधिकार त्यांनी भाजपला फेवर होईल असा वापरल्याचा सुद्धा आरोप झाला होता. दरम्यान निवडणूक आयोगाच्या आता एक एक हरकतींवरती सुप्रीम कोर्ट प्रश्नचिन्ह उपस्थित करतंय. परिणाम स्वरूप निवडणूक आयोगातील काही गोष्टींमध्ये बदल जर घडला किंवा जे मुख्य आयुक्त आहे ते बदलले गेले तर काही वेगळे चान्सेस आहेत की ठाकरे पवार यांनाही न्याय मिळेल आणि राहुल गांधी म्हणतात त्याही मुद्द्याचा सोक्षमोक्ष लागेल. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.